आम्हाला राजकारण नाही करायचं माझ्या समाजाला नाही करायचं मलाही नाही करायचं आमचे लेकरं मोठे झाले पाहिजेत याच्यासाठी हे जीवाची बाजी लावून आम्ही लढतो इथं राजकारणाकडं आम्हाला जायचं नाही आहे त्यांनी जर कुणबी आणि मराठा एकच हा कायदा जर पारित केला त्यांना आधार आता सत्तावन्न लाख नोंदीचा आहेच कायदा पारित करायला सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी त्यांनी तात्काळ केली लगेच पण आम्ही दिलेले सगळ्या व्याख्या व्याख्याप्रमाणे आम्ही जे सगळ्या स्वरेंची व्याख्या दिलेली त्या व्याख्याप्रमाणे त्याने ताबडतोब अंमलबजावणी करावी गुन्हे मागं घ्यावेत हैदराबादचं गॅजेट लागू करावं जे जे काय विषय आठण आपले ठरलेले ते घ्यावेत आम्हाला समाजाला अपेक्षितच काय तेच अपेक्षित आहे ते देण्यासाठीच आम्ही जा जीव जाळायला तिथं जी ते द्या का, आम्ही काय आमचं काय कोणी शत्रू नाही पण नाही दिलं तर मग मात्र मी सोडणार मी विधानसभेला मग सगळ्याचे फजिती करायचे सोडणार चांगली गोष्ट आहे म्हणतो ना मी चांगली गोष्ट आहे मी जी माझ्या समाजाचे लेकरं करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणूनच इथं जीव द्यायला उठलोय जेवायची बाजी मी तर त्याच्यासाठीच लावली एवढा विरोध मी कशासाठी पत्करला आहे मराठ्यांच्या गोरगरिबाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणूनच एवढा विरोध अंगावर आहे मी अंगावर घेतला आहे त्यांनी जर सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी केली आम्ही दिलेले व्याख्याप्रमाणे केली आणि ते टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारची आम्हाला अपेक्षितच काय दुसरं तुम्ही ते नाही दिलं मग मात्र विधानसभेला तुमची फजिती मी करा